नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. बुलढाणा जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 4190. या ठिकाणी सर्वसाधारण दर 4470 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4690 रुपये क्विंटल. बाजार समिती मेहकर आवक 1070 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वसाधारण दर आहे 4500, जास्तीत जास्त दर 4625 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक 270 क्विंटल, कमीत कमी 3775, सर्वसाधारण दर आहे 4300, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक 13 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण दर आहे 4400, जास्तीत जास्त दर 4555 रुपये क्विंटल. लोणार आवक 1120 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसाधारण दर आहे 4537, जास्तीत जास्त दर 4674 रुपये क्विंटल. बाजार समिती बुलढाणा आवक 160 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण दर आहे 4200, जास्तीत जास्त दर 4425 रुपये क्विंटल.